नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? चला तर मग एक आपण आज नवीन रेसिपी तयार ट्राय करणार आहोत. रेसिपीचं नाव आहे कडू न होणारी कारल्याची भाजी. आता कारलं म्हटलं की बहुतेकांना असं वाटतं की कारलं नेहमी कडूच होते, म्हणजे त्याची भाजी कडूच होते. पण तुम्ही ह्या ट्रिकनी आणि टिप्सनी फॉलो करून तुम्ही ही भाजी बनवली तर खूप छान आणि चविष्ट आणि कडूसुद्धा होणार नाही अशी भाजी तयार होणार आहे. चला तर मग बघूया. त्यासाठी मी इथे बाजारात मिळणारी चिवा कारली वापरलेली आहे. चला तर मग बघूया बाकीचे साहित्य काय काय घेतले आहे. त्यानंतर मी इथे धने पावडर, जिरे पावडर, लसूण, तळलेले शेंगदाणे, काळा मसाला, लाल तिखट, तेल, मीठ चवीपुरते, त्यानंतर बारीक चिरलेला एक कांदा, कोथिंबीर आणि लिंबू हे सर्व साहित्य मी इथे घेतलेले आहे. चला तर मग कारले कसे कापायचे ते बघूया. मी दाखवते तशा पद्धतीने तुम्ही कारले कापून घ्या, म्हणजेच त्यामधले पूर्ण बी काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीने सर्व कारलं कापून झाल्यानंतर आपण गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. चला तर मग बघूया कढई गरम झालेली आहे की नाही. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल हे अंदाजेच टाकायचे आहे, पण थोडे जास्त टाकायचे आहे, त्यामुळे आपल्याला कारल्याला छान चव येणार आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यात चिरलेले बारीक कारले टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया तेलासोबत कारले. त्यामध्ये आपल्याला एक लिंबाचा रस घ्यायचा आहे. मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे एक लिंबाचा रस त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यामुळे आंबटपणा येत नाही अजिबातच, त्यामुळे उलट कारल्याचा कडूपणा कमी होतो. त्यानंतर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यावर 5-1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण 5-1 मिनटं झाल्यानंतर काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता थोडीशी मऊसूत झाल्यासारखे वाटतंय कारले. त्यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. इथे तुम्ही अंदाजे चवीपुरते मीठ टाकून घ्या. अशा पद्धतीने मीठ टाकल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे कारल्यासोबत. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. माझे मिक्स झालेले आहे पूर्ण कारले. त्यावर आपण झाकण ठेवून देऊ आणि व्यवस्थित मऊ होण्याची वाट बघू. इथे मी 10-1 मिनिटानंतर बघितल्यानंतर कारले व्यवस्थित मऊ झालेले आहे, तुम्ही बघू शकता.
आणि पूर्णपणे शिजलेले आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित मऊ करून घ्यायचे आहे, म्हणजेच अशा पद्धतीने शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर कारले बाजूला एका भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे फोडणी द्यायची आहे आपल्याला भाजीला. त्यासाठी मी इथे तेल टाकलेले आहे कढईमध्ये. त्यामध्ये आपण चिरलेला बारीक कांदा टाकून घेणार आहोत. तो व्यवस्थित मऊ करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे मी मिक्सरचे भांडे घेतले, त्यामध्ये लसूण, तळलेले शेंगदाणे, बारीक चिरलेली कोथिंबीर हे सर्व बारीक म्हणजेच खूप जास्त बारीक पण नाही, थोडेसे जाडसर दळून घ्यायचे आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. इकडे आपला कांदा मऊ झालेला आहे, त्यामध्ये लाल तिखट मसाला आणि धनेपूड आणि जिरेपूड टाकून व्यवस्थित फोडणीमध्ये फ्राय करून घ्यायचे आहे मसाले. त्यानंतर बारीक झालेला मसाला बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने खूप जास्त बारीक पण नाही आणि खूप जास्त जाड पण ठेवायचं नाही. त्यानंतर मसाले फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण मऊ शिजवलेले कारले टाकून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कारले टाकून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित मसाल्यांसोबत मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे खूप छान चव येणार आहे, अजिबात कडू होणार नाही कारल्याची भाजी आपली. त्यानंतर हे सर्व मिक्स झाल्यानंतर बारीक केलेला कूट म्हणजेच मिक्सरमध्ये बारीक केलेला कूट टाकून घ्यायचा आहे. तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे भाजीमध्ये पूर्ण. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यामध्ये आपण चवीपुरते परत एकदा मीठ टाकून घेणार आहोत. खूप जास्त पण मीठ टाकण्याची गरज नाही आहे, कारण आपण कारलं शिजवताना त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे एकदम कमी मिठाचा वापर करायचा आहे आपल्याला ह्या भाजीमध्ये. त्यानंतर इथे मी गूळ पावडर घेतलेले आहे. हा स्पेशल आणि एकदम छान इन्ग्रेडियंट आहे आपल्या भाजीमध्ये, त्यामुळे खूप छान चव येणार आहे आपल्या भाजीला. तुम्ही एकदा नक्कीच करून बघा अशा पद्धतीने, घरात सर्वांना आवडेल आणि जे कारलं खाती नाही त्यांना पण ही भाजी नक्कीच आवडेल. तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतर आपल्याला थोड्या वेळासाठी वाफ द्यायची आहे भाजीला. इथे 5-1 मिनटं झालेले आहे. त्यानंतर भाजीला व्यवस्थित वाफ देऊन भाजी व्यवस्थित तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने खूप छान भाजी आपली तयार झालेली आहे आणि वास पण खूप छान येतोय. वाटत पण नाही आहे की ही कारल्याची भाजी तयार झाली आहे. तुम्ही ही नक्कीच बनवा आणि कशी वाटली रेसिपी हे मला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच नवनवीन रेसिपीसाठी सोनाली's किचन कुकिंगला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा.